राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांच्यावर अजितदादांची शपथ घ्यायची वेळ आली आहे. हे वाक्य आज राज्याच्या राजकारणात खूपच चर्चेत आहे, कारण अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन झाल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या विलिनीकरणाची चर्चा पुन्हा तापली होती. shashikant shinde यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावेत ही दादांची इच्छा होती. आमची आणि त्यांची अनेकदा चर्चा झाली होती. आता हे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका विधानाला प्रत्युत्तर म्हणून आलं, ज्यात त्यांनी म्हटलं की अजितदादा हयात असते तर विलिनीकरणाबाबत त्यांनी स्वतः सांगितलं असतं. पण शिंदे यांनी भावनिक होऊन सांगितलं की दादांचं निधन झालं असतं तर ही चर्चा उघड झाली नसती. आम्ही राजकीय फायदा घेत आहोत असं म्हणणं चुकीचं आहे. मी दादांच्या अस्थींची शपथ घेऊन बोलतोय हे वक्तव्य खरंच खळबळजनक आहे, कारण शरद पवार गटाकडून विलिनीकरणाची इच्छा दाखवली जाते, पण अजित पवार गटाकडून मात्र अद्याप स्पष्ट भूमिका पाहायला मिळत नाहीये. आणि म्हणूनच अत्यंत महत्त्वाच्या आणि भावनिक परिस्थितीत शरद पवारांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे shashikant shinde यांच्यावर दादांची शपथ घ्यायची वेळ का आली आहे हेच समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. राष्ट्रवादी काँग्रेसमधील विलिनीकरणाची चर्चा आणि त्यात shashikant shinde यांनी घेतलेली अजितदादांची शपथ हा विषय सध्या केंद्रस्थानी आलाय. अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर महाराष्ट्रात राजकीय वातावरण बदललं. एकीकडे शरद पवार गट सांगतोय की दादा स्वतः विलिनीकरणासाठी इच्छुक होते, तर दुसरीकडे भाजपा आणि अजित पवार गटातील नेते हे नाकारतायत. जर अजितदादांना विलिनीकरण करायचं असतं तर त्यांनी मला सांगितलं असतं. या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वक्तव्यावर shashikant shinde यांनी अजितदादांची शपथ घेतली. ते म्हणाले की मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो, ही चर्चा शंभर टक्के झाली होती. दादांनी पवार साहेबांसोबत भेट घेतली होती, निर्णय पवार साहेबांच्या उपस्थितीत घ्यायचा होता. आता हे ऐकून अनेकांना धक्का बसला, कारण गेलेल्या व्यक्तीची शपथ घेऊन बोलणं हे राजकारणात दुर्मिळ आहे. शिंदे यांनी पुढे म्हटलं की आम्ही दादांच्या मृत्यूचा राजकीय फायदा घेत आहोत असं म्हणणं चुकीचं आहे. आमचं आणि दादांचं भावनिक नातं होतं, मी खोटी शपथ घेणार नाही. पण खरं तर shashikant shinde यांच्यावर अजितदादांची शपथ घ्यायची वेळ का आली याचा विचार करायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवात ही शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये केली. हा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक प्रमुख शक्ती बनला. मात्र दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी पक्ष फोडून स्वतंत्र गट तयार केला आणि महायुती सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये संघर्ष सुरू झाला.
निवडणुकांमध्ये अजित पवार गटाला प्रचंड यश मिळालं तर शरद पवार गटाला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. एकीकडे नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तर शरद पवार गटाची सध्याची अवस्था अत्यंत दयनीय पाहायला मिळाली, तर दुसरीकडे अजित पवार गट सत्तेत आहे आणि यशस्वी आहे. आणि हेच अजितदादांचं यश पाहता, शरद पवार गटाची परिस्थिती पाहता अजितदादा हयात असताना शरद पवार गट एकत्र येण्याची तयारी करत होता, पण निधनानंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली. अजित पवार गटातील उरलेल्या नव्वद टक्के लोकांना विलिनीकरण नको आहे, कारण जेव्हा अजितदादांसोबत यायचं होतं त्यावेळी तर कुणी आलं नाही आणि आता ते सत्तेत आहेत, तर सत्तेत असताना हे यश पाहता कुणी येतो म्हणेल, मग आता का त्यांना आपल्यासोबत घ्यायचं, आता एकत्र येऊन काय फायदा, अशी भूमिका अजितदादांच्या पक्षातील नेत्यांची आहे आणि ही भूमिका राजकीयदृष्ट्या बरोबर आहे आणि फायद्याचंही आहे. पण shashikant shinde यांचं विधान पाहिलं तर हे या दयनीय परिस्थितीचं प्रतिबिंब वाटतं आणि म्हणूनच आम्हाला तुमच्या पक्षात घ्या असं म्हणण्याची वेळ शरद पवार गटावर आली आहे आणि त्यांना एकत्र येण्याची गरज आहे आणि म्हणूनच अजितदादांची शपथ घ्यायची वेळ शरद पवार गटावर आली आहे. आता शरद पवार गटाची आणि शशिकांत शिंदेंची ही भूमिका तुम्हाला कशी वाटतीये आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.